अर्जंट आहे, मी मेहकरमधून बोलतो आहे, आमदार सिद्धार्थ खरात.
हॅलो.
आमदार सिद्धार्थ खरात बोलतोय, आमदार सिद्धार्थ खरात.
हां, नमस्ते नमस्ते.
नमस्ते पळसकरजी, मला सीएम साहेबांना एक मिनिट जरा बोलायचं आहे. माझे दोन तालुके मेहकर आणि लोणार कालच्या ह्याच्यामधून मिस आउट झाले आहेत, म्हणजे टेक्निकली काय झालं माहिती नाही, ते मला ताबडतोब त्याच्यामध्ये इन्सर्ट करून हवे आहेत.
कशा कशामुळे मिस झालं सर?
कालचा जो काही आपण दोनशे त्रेपन्न तालुक्याचा अतिवृष्टीचा जो लाभ जो आहे ना, त्याच्यामधून ते माझे वगळण्यात आलेले आहेत.
हो.
पंचवीस सव्वीस जूनला दोनशे एम एमचा पाऊस माझ्याकडे झालेला आहे आणि त्याचा निधी वाटप पण झालेलं आहे, सुरू झालेलं आहे, पण कालच्या यादीत ते मिस आउट झालेत ते.
बरोबर आहे. मी सांगतो, परदेशी सरांशी बोलून घ्या, कारण सर आहेत ना स्टेजवर आहेत, भाषण चालू आहे.
हा,
तर हा, बोला बोला बोला, लगेच बोला.
परदेशी साहेबांना बोलू का? लगेच बोलतो मी, पण तुम्ही सीएम साहेबांपर्यंत हा निरोप द्या बरं का, अर्जंट आहे. हा हो, आणि खूप लोक म्हणजे चिडले, संताप आहे इकडे.
हो हो.
हा.